भाजपकडनं प्रवेशासाठी प्रतिसादाची वाट बघून खडसे थकले. आता मूळ राष्ट्रवादीचा काम करण्याचा इशारा, तर खडसे आमचेच नेते, बावनकुळेंची प्रतिक्रिया. फडणवीसांच्या सुरतेची लुटी वक्तव्यानं राजकीय वर्तुळात वादाची ठिणगी. फडणवीसांनी इतिहासच वेगळा शिकला, राऊतांचा टोला, तर महाराजांनी दोनदा सुरत लुटली, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. मोफत योजनांच्या भरवशावर राजकारण करता येत नाही, नितीन गडकरींचं वक्तव्य. रेवडी संस्कृती विकासासाठी धोकादायक असल्याचंही वक्तव्य. पुण्यात 12 तासात 2 हत्येच्या घटनांनी खळबळ. माजी नगरसेवक वनराज आंदेकरांवर गोळीबार, तर फायनान्स कंपनीच्या मॅनेजरवर अज्ञाताकडून धारदार शस्त्रानं हल्ला. राज्यात कायदा व्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत. पुण्यातल्या हत्येच्या घटनांवर राऊतांची टीका. महाराष्ट्राचं गृह मंत्रालय ढासळलंय, सुप्रिया सुळेंनी साधला निशाणा. मराठवाड्याच्या सर्वच्या सर्व जिल्ह्यात अतिवृष्टी, 3 जणांचा मृत्यू, 100पेक्षा जास्त घरांची पडझड, जनावरं दगावली. पैनगंगा नदीला पूर, हदगाव उमरखेड दरम्यानच्या पुलावरून वाहत आहे पाणी, विदर्भ मराठवाड्याचा संपर्क तुटला. इस्रायलमध्ये पंतप्रधान नेतन्याहूंच्या विरोधात हजारो लोक रस्त्यावर, 6 इस्रायलींचे मृतदेह सापडल्यानं रोष, डील करण्यासाठी दबाव. जेजुरीच्या खंडेरायाची आज सोमवती यात्रा, सोन्याच्या जेजुरीत यात्रेचा उत्साह, मल्हारगडावर लाखोंच्या संख्येत भाविकांची हजेरी. प्रसारण मंत्रालयाकडनं नेटफ्लिक्सच्या कंटेंट हेडला समन्स, कंदहार विमान हायजॅक वेबसिरीजचा वाद वाढला, अतिरेक्यांच्या नावावर वाद.